नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत झी मराठीवरील तुला जपणार आहे या मालिकेमधील बालकलाकार वेदा हिच्या खऱ्या आयुष्याविषयी. वेदाचं खरं नाव आदिती सूरज कसबे आहे. तिचा जन्म 16 जुलै 2018ला झाला. इंस्टाग्राम अकाउंटवर सध्या तिचे 3000 इतके फॉलोअर्स आहेत. वेदाने खूप साऱ्या marathi मालिकांमध्ये काम केले. त्यानंतर तिने तुझेच मी गीत गात आहे या मालिकेमध्ये सुद्धा काम केले. त्याचबरोबर वेदाने खेळ सुरू झाला, जाऊ नको दूर बाबा, मन धागा धागा जोडते नवा, त्याचबरोबर कुण्या राजाची ग राणी तू अशा वेगवेगळ्या मालिकांमध्ये काम केले आहे. त्याचबरोबर वेदाने सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेमध्ये सुद्धा ईशाचे पात्र साकारले होते आणि आता सध्या ती आपल्याला झी मराठीवरील तुला जपणार आहे या मालिकेमध्ये वेदाचे पात्र साकारताना दिसत आहे. पाहूयात तिच्या फॅमिलीविषयीची माहिती. हे आहेत वेदाचे आई आणि वडील आणि ही आहे वेदाची मोठी बहीण. तर अशी आहे वेदाची म्हणजेच बालकलाकाराची आदिती कसबे हिची रिअल Biography. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा ही बालकलाकार आवडते का? आम्हाला कमेंट्स करून नक्कीच कळवा. धन्यवाद.